पहा मुलांनो, आपण मागच्या तासाला पाहिलं होतं चौकोन मोजणे, बरोबर? चौकोन म्हणजे काय, तर चार बाजू असलेली बंदिस्त आकृती म्हणजे चौकोन, बरोबर? या ठिकाणी आपल्याला हा एक चौकोन दिलेला आहे आणि त्या चौकोनाच्या आतमध्ये चौकोन दिलेले आहेत, बरोबर? चौकोनाच्या आत चौकोन दिलेले आहेत, ते जर मोजायचे असतील तर आपल्याला एक सूत्र वापरायला लागेल, बरोबर? तर ते सूत्र कोणतं आहे ते आपण पाहूया. चौकोनातील चौकोन मोजण्यासाठी आडव्या चौकोनातील क्रमांकाची बेरीज गुणिले उभ्या चौकोनातील क्रमांकाची बेरीज बरोबर आपल्याला काय मिळतील, ह्या चौकोनात असलेले एकूण चौकोन, बरोबर? मग आडव्या चौकोनाला चौकोनातील क्रमांकाची बेरीज, मग हे आडवे जे चौकोन आहेत त्यांना आपण नंबर देऊया वन, टू आणि थ्री. आता उभ्या चौकोनातील क्रमांकाची बेरीज, मग उभ्या चौकोनातील नंबर देऊ, इथं वन दिलाच आहे आपण आणि हा टू, बरोबर? आता आडव्या चौकोनाला हे जे क्रमांक दिले यांची काय करायची बेरीज, मग one plus two plus three, मग हे गुणिले आणि पुढे उभ्या चौकोनातली बेरीज वन प्लस टू, तीन आणि दोन पाच, पाच आणि एक सहा. उदाहरण सोडवताना अगोदर बेरीज करायची असते, नंतर गुणाकार भागाकार करायचा असतो, ठीक आहे. गुणिले दोन आणि एक तीन, सहा त्रिक किती झाले, सहा त्रिक
अठरा.
सांगा, सहा त्रिक अठरा, म्हणजे किती चौकोन आहेत, किती आहेत, अठरा चौकोन.
अठरा. अठरा. अठरा.
बोलायचं आलं लक्षात?
हो.
आता तुम्ही सोडवणार का असं उदाहरण?
हो.
मी देऊ एक या ठिकाणी.
हो.
आता तुम्ही सूत्र नका लिहू, डायरेक्ट तुम्हाला लक्षात आले, याची बेरीज करायची आणि लिहायची.